नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवाने अर्थाला आणलेले असते आणि अर्था तर रेवाजवळ खूपच रडत असते. नेमकं आता काय करू की अर्थाला कसं शांत करू म्हणून ती अर्थाला दूध पाजण्यासाठी घेते, परंतु अर्था दूधसुद्धा प्यायला तयार नसते. मग काय करू असा विचार करून ती पाळण्यात टाकू का असा सुद्धा विचार करत असते. तर इकडे अर्थाशिवाय काही रमाला झोप येत नसते. rama रडतच असते आणि तिला अर्थाच्या रडण्याचा आवाज येतो म्हणून rama लगेच उठते आणि ती रेवाच्या रूमकडे यायला निघते. अर्थाच्या रडण्याने Reva तर खूपच वैतागते आणि मी तुला रमाकडेच ठेवायला हवे होते, काय इकडे आणले असेल मी, असे बोलून ती शांत करत असते. परंतु तेवढ्यात rama दरवाजा उघडते आणि आतमध्ये येते. तेव्हा रमाला पाहून रेवाला तर धक्काच बसतो आणि ती विचारते, rama तू? तर rama लगेच आतमध्ये येते आणि रेवाकडून rama अर्थाला घेत म्हणते की काय झाले, का रडतेस ग अर्था? परंतु Reva काही रमाजवळ अर्थाला देत नाही आणि उलट रमालाच म्हणते की तू येथे काय करतेस आणि ॲटलिस्ट तुला असे वाटत असेल की मी अर्थाला तुझ्याकडे देईल, परंतु तसे काही नाही, मी अर्थाला नाही देणार. तर rama म्हणते की अगं मी तिला नाही मागत. तर Reva म्हणते की मग तू इथे का आलीस? यावरती rama खूप रडायला लागते आणि रेवाला म्हणते की Reva खरंच मी अर्थाशिवाय नाही जगू शकत ग, मला अर्थाशिवाय झोप नाही लागत आणि तू जर म्हणत असेल तर मी अर्थाला झोपू का? मग तुला सुद्धा झोपण्यासाठी थोडासा वेळ मिळेल. अर्था माझ्याकडे आल्यानंतर लगेच शांत होईल, तिला माझी सवय आहे त्यामुळे माझ्याकडे थोडा वेळ तरी दे ना ग. परंतु Reva काही ऐकायला तयार नसते. मी अर्थाला तुझ्याकडे नाही देणार, नाहीतर तू सर्वत्र प्रूव्ह करत फिरशील की तुलाच हिला झोपवता येते, मला तर काहीच येत नाही, हो की नाही? rama म्हणते की अगं नाही, मी कुणालाच त्याबद्दल काही सांगणार नाही, तू फक्त अर्थाला माझ्याकडे दे, मी तिला व्यवस्थित झोपवते आणि झोपल्यावर परत तुझ्याकडे देते. तरी सुद्धा Reva ऐकायला तयार नसते आणि रमाला म्हणते की जसा तुझा माझ्यावर विश्वास नाही तसा माझा सुद्धा तुझ्यावर विश्वास नाहीच, तू परत सगळ्यांसमोर दिखावा करशील. तर rama पुन्हा रडतच तिच्यासमोर हात जोडते आणि प्लीज Reva माझ्याकडे अर्थाला थोडा वेळ तरी दे अशी विनवणी करत असते. मी फक्त तिला झोपवते, मी कुणालाच काही सांगणार नाही. तर Reva म्हणते की ठीक आहे, तुला त्रास होतो हे मला समजते, पण फक्त मी आजच्याच दिवस अर्थाला तुझ्याकडे देईल, पण याबद्दल तू कुणाला सांगायचे नाही. तर rama रडतच म्हणते की नाही सांगणार. वर लगेच Reva ही रमाकडे अर्थाला देते. तर अर्था रमाकडे आल्यानंतर लगेच शांत होते आणि खुश होऊन रमाकडे पाहत असते. तर rama अर्थाला घेऊन खूप रडत असते आणि तिला ती व्यवस्थित नादी लावण्याचा प्रयत्न करत असते. तर Reva ही मस्त झोपलेली असते. रात्रीचे 12:30 वाजलेले असतात तरीसुद्धा rama ही अर्थाबरोबर गप्पा करत तिला झोपी लावत असते आणि मस्त झोपी लावल्यानंतर rama ही अर्थाला पाळण्यामध्ये टाकते आणि Reva तर गाढ झोपलेली असते. परत रात्रीचे 2:30 वाजता तरीसुद्धा rama ही अर्थाजवळच बसलेली असते. रात्री अर्था पुन्हा उठते तर rama तिला मस्त खायला घालते आणि पाणी पाजून पुन्हा झोपवते. तर सकाळचे 6 वाजता तरीसुद्धा rama ही अर्थाच्या पाळण्याजवळच बसलेली असते. Reva मात्र गाढ झोपेत असते. तेव्हा अर्था झोपी जाते तर रमासुद्धा तिच्या पाळण्याजवळ तेथे झोपी जाते आणि सकाळ होते.
रेवाला जाग येते आणि Reva ही रमाला तेथे झोपलेली पाहते, म्हणून रेवाला खूप टेन्शन येते की जर हिला कुणी येथे पाहिले तर, आणि लगेच रागाने ती रमाला उठवायला येते. rama तर घाबरूनच उठते. Reva म्हणते की अगं rama, 6 वाजले सकाळचे, कुणी जर पाहिले तर प्रॉब्लेम होईल. rama म्हणते की अगं पण अर्था उठली तर. Reva म्हणते की तू जा, जर कुणी पाहिले आणि रात्री जे काही झाले ते कुणाला काही त्याबद्दल सांगू नकोस, तू जर असे केले तर मी अर्थाला तुला भेटून देणार नाही असे म्हणते. तर लगेच त्यावर rama घाबरूनच म्हणते की नाही ग, मी त्याबद्दल कुणाला काही सांगणार नाही, तू प्लीज असे काही करू नको, तू प्लीज मला तिच्या जवळ राहून दे. Reva म्हणते की ठीक आहे, तू नाटकं करू नको सकाळी सकाळी, आणि मला सुद्धा कळते की तुला अर्थाची सवय झालेली आहे आणि ती सवय मोडण्यासाठी तुला थोडासा वेळ लागेल, पण त्यासाठी मी तुला एक डील देते, जर तुला मान्य असेल तर ठीक आहे. rama विचारते की कसली डील, तर लगेच त्यावर Reva म्हणते तू अर्थाला भेटायला येऊ शकते, तिला खाऊ घालू शकते आणि तिच्याबरोबर वेळ सुद्धा घालू शकते, मान्य आहे का तुला? तर rama ते ऐकून खूपच खुश होते आणि रेवाचे हात धरून म्हणते की खरंच कर. Reva हात बाजूला करते आणि हो असे म्हणते, पण हे मात्र तू कुणाला सांगू नको. तर rama म्हणते की नाही सांगणार. तेव्हा लगेच Reva म्हणते की तू आता जा तुझ्या रूममध्ये, कोणी जर आले तर परत प्रॉब्लेम होईल, त्यामुळे तू जा आता. तेव्हा rama एकटक तर लगेच अर्थाकडेच पाहत असते. तर Reva विचार करते की ही जर रोज येते अशी येत राहिली तर माझे मेन काम पूर्ण होत राहील, माझी झोप पूर्ण होत राहील. त्यावरती आई आजी तयार होऊन बाहेर येतात आणि रेवाच्या रूमकडे पाहत म्हणतात की रेवाला मी अर्थाची जबाबदारी दिली, पण ती व्यवस्थित पार पाडते की नाही हे तर पाहायला हवे. म्हणून आई आजी लगेच रेवाच्या रूममध्ये येतात. तर Reva ही नाटक करत मुद्दाम पाळण्याला झोका देत तेथे खालीच झोपण्याचे नाटक करते असे आजीला दाखवते की Reva रात्रभर जागी आहे आणि अर्थाची रात्रभर ती काळजी घेते. आजी म्हणते की अगं Reva, तू येथे खाली का बसलीस, म्हणून रेवाला ती उठवत असते. तर Reva झोपेचे नाटक करून म्हणते की कोण आहे आणि आई आजी तुम्ही, आणि लगेच उठून उभी राहते आणि आई आजीला बसण्यासाठी सांगून म्हणते की आई आजी ॲक्च्युली अर्था रात्रभर काल जागी होती, म्हणजे मी तिला झोका देत होते, पण ती झोपायची आणि परत उठायची आणि काय माहीत काय झाले असेल तिला, आणि त्या नादात माझी सुद्धा झोप ही अर्धवटच राहिली. तेव्हा आजी म्हणते की मग आता एक काम कर, जरा वेळ झोप. तर Reva म्हणते की नाही, घरात बाकीचं सुद्धा काही काम आहेत ना. आजी म्हणते की अगं ते सर्व काम करण्यासाठी बाकीचे माणसं आहेत घरात, आणि डोक्यावरून हात फिरवत म्हणते की तू जा आणि जरा आराम कर. रेवावर आजी खुश होत बाहेर निघून जाते. तर रेवाला खूप गालातल्या गालात हसू येते आणि माय गॉड, कसली भारी आयडिया आहे ही, एकच नंबर, म्हणून Reva खूपच खुश होते. त्यानंतर इकडे रूममध्ये Akshay ला जाग येते आणि Akshay घड्याळात पाहतो तर किती वाजले आणि परत त्याचे रमाकडे लक्ष जाते. तर rama फक्त तेथे बसून असते. तर Akshay उठतो आणि रमाला विचारतो की काय ग rama, अशी का बसून आहे, रात्रभर झोपली नाही का? तेव्हा rama रडतच म्हणते की नाही हो, तसे काही नाही. तर Akshay विचारतो की मग लवकर उठलीस का? तेव्हा rama रडतच म्हणते की जाग आली आणि अरे बापरे, घड्याळामध्ये तर किती वाजले आणि अर्थाच्या आंघोळीची वेळ झाली असेल, तिला आंघोळ घालायची असेल, म्हणून लगेच rama उठून जायला निघते. तर Akshay रमाच्या हाताला धरतो आणि अर्था आता Reva कडे आहे, मग तिला करून दे की काय करायचे ते बघूया आपण ती की काय करते ते. तेव्हा rama म्हणते की असे कसे करेल ती, तिला नाही जमत हे सर्व, तिला नाही करता येणार. आजचे दिवस मी जाते, तिला शिकूपर्यंत मी ती अर्थाजवळ थांबते. म्हणून rama Akshay चे काही न ऐकता जायला निघते. तर Akshay पुन्हा उठतो आणि रमाच्या हाताला धरून तिला थांबवतो आणि आता तू तिकडे जाऊ नकोस, तुला जर वाटत असेल की तिला काही येत नाही तर तू फोन करून तिला व्यवस्थित सर्व सांग, बघूयात आपण किती दिवस ती व्यवस्थित काळजी घेते ते. तेव्हा rama रडतच म्हणते की अहो काही कसे बोलता की फोनवर कसे सांगणार, स्वतः केल्याशिवाय ते नाही कळत, मला जाऊन द्यास, मी जातेच तिकडे. तर Akshay म्हणतो की अगं आत्ता जाऊ नकोस, आजीला जर कळले की तू तिकडे तर आजी पुन्हा रागवेल आणि पुन्हा ती वाईट साईड काहीतरी बोलेल. तर rama म्हणते की अहो बोलून द्या, मला काही फरक पडत नाही बोलण्याने, मला कुणाला धडा शिकवायचं नाही, मला काहीच करायचे नाही, मला फक्त अर्थाला तिच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचे, तिचे हाल व्हायला नको, मला जावेच लागेल. तर Akshay म्हणतो की अगं जरा ऐकून घे rama, स्वतःची काळजी घे, तू जर नीट असेल तरच अर्था नीट असेल ना. rama म्हणते की नाही हो, मला जाऊन द्या, मी खरंच व्यवस्थित आहे. तर Akshay म्हणतो की अगं rama तुझी झोप झालेली नाही, तुझे डोळे सांगतात. तेव्हा rama म्हणते की नाही, माझ्या डोळ्यात पाणी येते म्हणून तुम्हाला तसे वाटते, पण नाही, तुम्ही प्लीज मला अर्थाकडे जाऊन द्या. तेव्हा Akshay म्हणतो की जरा थोडा वेळ आराम कर, थोडा वेळ पड. तर rama काही ऐकायला तयार नसते आणि अहो अर्था उठली असेल, मला जावे लागेल तिच्याकडे आणि तुम्हाला माहिती आहे ना ती किती लवकर उठते. Akshay काही ऐकायला तयार नसतो आणि रमासुद्धा, आणि तो तिला परत बेडवर बसवतो, तुला आरामाची गरज आहे, तू आराम कर फक्त थोडा वेळ, असे समजावून सांगतो. मी सांगतो rama तुला, मी तोपर्यंत आवरून घेतो आणि माझे आवरून झाल्यानंतर मी तुला उठवतो, तू झोप, तुला गरज आहे झोपण्याची. आणि आपल्या हाताने तो रमाच्या अंगावर टाकून तिला बेडवर झोपवतो. rama मात्र डोळे ही उघडे ठेवूनच अर्थाची आठवण काढत असते. तर Akshay रमाची ती अवस्था पाहून मनात म्हणतो की मला माहिती होते की एक ना एक दिवस हे सर्व होणार, त्यासाठी rama आपल्याला मनाची तयारी तर करावीच लागेल. आणि Akshay तयार होतो, बाहेर येऊन बसलेला असतो. तर जान्हवी ही काका आनंद यांना नाश्ता वाढत असते. तेव्हा काका म्हणतात की जान्हवी जरा इकडे पहा आणि आपल्या हाताचे बोट वर करून दाखवतात की हे काय, तर खडी साखर असे म्हणतात आणि सर्वांना खूप हसू येते. तर जान्हवी म्हणते की काय काका, खूप पांचट असा जोक होता. आणि तेवढ्यात rama तयार होऊन येते आणि उभी असते. तर Akshay म्हणतो की rama बस जेवायला. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं rama चवळी बटाटा केला, वाढू का तुला? तर Akshay हा रमाला हाताला धरून खुर्चीवर बसवतो. rama मात्र काही उत्तर देत नसते. तर rama खूप टेन्शनमध्येच असते. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं rama कसला विचार करतेस, वाढू का तुला?
तेव्हा काकांना सुद्धा रमाकडे पाहून खूप वाईट वाटते. तेव्हा rama म्हणते की नको मला. तर Akshay म्हणतो की असे करून कसे चालेल, मी माझ्या स्वतःच्या हाताने तुला भरवतो. तेव्हा तरीसुद्धा rama नाही म्हणते, मला भूक नाही असे सांगते. तेव्हा काका म्हणतात की अगं rama, अर्थाची जबाबदारी तुझ्याकडून गेल्यामुळे खरंच तुला वाईट वाटते हे आम्हाला कळते. अगं Reva म्हणते पण म्हणून नाही, पण अभिषेकसाठी तरी आपण तिला एक संधी द्यायला हवी. अगं अर्थाचा जन्म झाल्यानंतर आतापर्यंत अभिषेकने तिला घेतलेले नाही, या निमित्ताने तरी कदाचित त्याच्या मनामध्ये तिच्याविषयी प्रेम निर्माण होईल किंवा त्याला त्याची किंमत कळेल. तेव्हा आनंद म्हणतो की काका तू एकदम करेक्ट बोलतो आणि रमाला समजावून सांगतो की अगं काका जे काही बोलतो ते अगदी बरोबर आहे, निदान आईचा स्पर्श नाही तर वडिलांचे प्रेम तरी अर्थाला मिळायला हवे. तेव्हा Akshay सुद्धा रमाला म्हणतो की rama, दादा काका काय म्हणतो हे तुला कळते का? जान्हवी म्हणते की अगं rama तू काय करते, म्हणजे कशाला इतके टेन्शन घेतेस, तू इतकी काळजी करू नकोस आणि Akshay जरा तिला आराम करून दे, तू तुझे ताट आतमध्ये रूममध्येच घेऊन जा. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की तू जा रूममध्ये आराम कर, मी तोपर्यंत ताट घेऊन येतो. काका सुद्धा रमाला म्हणतात जा बाळा तू जाऊन आराम कर. तेव्हा rama काही न बोलता रूममध्ये निघून जाते. तर काका म्हणतात की काय अवस्था झाली रमाची. तर जान्हवी म्हणते की हो ना सिरियसली, आणि अक्षयला म्हणते की प्लीज तू रमाची काळजी, अरे Akshay ती डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकते. त्यावरती काका म्हणतात की अरे Akshay, आम्हाला सुद्धा समजते की तू आणि रमाने खरंच अर्थासाठी खूप काही केले, पण आता परिस्थिती बदलली, त्यामुळे रमाला लवकरात लवकर यातून सावरायला हवे. आनंदला सुद्धा तेच वाटते. त्यावरती Akshay म्हणतो की हो मी प्रयत्न तर करतो तिला यामधून काढण्याचा, पण बिचारीच्या डोक्यामधून अर्थाचे विचार मात्र काही जातच नाही. काका म्हणतात की अरे स्वाभाविकच आहे, परंतु तूच असे काहीतरी कर आणि तिला लवकरात लवकर यातून बाहेर काढ, कारण सत्य हेच आहे की अर्था ही अभिषेकची मुलगी आहे आणि दुर्दैवाने Reva तिची आई आहे, rama नाही. ते ऐकून अक्षयला सुद्धा खूप वाईट वाटते आणि बघूयात, मी समजावतो रमाला, ती सावरेल नक्की त्यातून असे म्हणतो. त्यावरती आनंद हा अक्षयला दोन घास व्यवस्थित खाऊन घेण्यासाठी सांगतो. काका सुद्धा रिक्वेस्ट करतात. त्यानंतर इकडे अभि बॅग घेऊन येतो तर रेवाला आवाज देत असतो आणि त्यांना बाळाला घेऊन कुठेतरी जायचे असते. तर Reva अर्थाला घेऊन खाली येते आणि कुठे चाललो आम्ही असे अर्थाबरोबर गप्पा करत असते. अभि म्हणतो की अगं Reva चल ना लवकर, कशाला टाइमपास करते. Reva म्हणते की अरे अभि तिला मजा येते. तर अभि म्हणतो की ठीक आहे, परंतु उशीर किती होतो. तेव्हा आजी लगेच बाहेर येते आणि ते सर्व पाहून विचारते की कुठे निघाले सहकुटुंब सहपरिवार. Reva तर अगदी खुश होऊन आई आजीला म्हणते की मी आणि अभि अर्थाला घेऊन डॉक्टरांकडे जातो. आजी म्हणते की डॉक्टरांकडे का, बरे वाटत नाही का तिला? तर अभि म्हणतो की नाही, सर्व तर बरे आहे, पण जनरल चेकअपसाठी चालवले. तिचे काही व्हॅक्सिनबद्दल आणि काय हवे काय नको, खायला काय द्यावे त्याबद्दल तर माहिती मिळवायला हवी ना. ते ऐकून लगेच आजी म्हणते की अरे पण rama आहे ना, तिला माहिती आहे की अर्थाला काय लागते काय नाही ते.
ती सांगेन सगळं व्यवस्थित. त्यावरती लगेच Reva म्हणते की आई आजी, डॉक्टर जे काही सांगत असतील ते रमाला कळत असेल असे तुम्हाला वाटते का? म्हणून अभि आणि मी डिसाईड केले की अर्थाची काळजी आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ. आणि तेवढ्यात rama बाहेर येते आणि तिचे सुद्धा लक्ष तिकडे जाते. तर आजी म्हणते की ठीक आहे, पर अभि तू गाडी चालवताना AC मात्र मंद व्यवस्थितच ठेव. अभि हो बोलून Reva अभि निघून जातात. तर rama फक्त पाहत असते. rama त्यांच्या मागे येते आणि परत आईआजीला विचारते की आईआजी, ते दोघे अर्थाला घेऊन कुठे गेले? तेव्हा आईआजी म्हणते की डॉक्टरांकडे गेले चेकअप करण्यासाठी. तर rama विचारते की का, काय झाले? आजी म्हणते की अगं काही झालेले नाही जनरली, पण तू मात्र इतकी तरातरा कुठे निघालीस? rama म्हणते की नाही हो, मला अर्थाला पाहायचे होते म्हणून. तर आजी म्हणते की अगं मग आल्यानंतर पहा. rama विचारते की चालेल का? तर आजी म्हणते की न चालायला काय झाले, आम्ही तुला अर्थाला बघू नको असे सांगितलेले नाही आणि तू मुद्दाम असा आव आणू नकोस की आम्ही तुला अर्थाला भेटून देत नाही म्हणून. आणि आजी म्हणते की अगं काय अवतार केला तू हा सर्व, केस जरा व्यवस्थित विचरून घे आणि डोळे पण कसे तारकटलेले आहे, जा व्यवस्थित करून घे सर्व, तोंडावर जरा पाणी मारून घे. rama मात्र काही उत्तर देत नाही आणि काही उत्तर देत नाही. तर लगेच आजी म्हणते की अजून हिला सांगावे लागते, कधी व्यवस्थित राहत नाही, व्यवस्थित राहायचे सुद्धा हिला शिकवावे लागते. रमाच्या डोक्यामध्ये फक्त अर्थाचा विचार असतो. ती विचार करते की आज तर अर्थाच्या चेकअपची तारीख नाही, मग हे डॉक्टरांकडे घेऊन का जात असतील? rama धावतच बाहेर येते आणि अभि आणि Reva गाडीत बसून अर्थाला घेऊन जातात. तेव्हा rama फक्त पाहतच उभी असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay आजीला विचारतो की आजी तुला rama माहिती आहे का कुठे आहे ती? तेव्हा आजी म्हणते की अरे आत्ता तर ती येथेच होती. rama धावतच रेवाचा पाठलाग करत मागे आलेली असते आणि एक गाडी अशी समोरून येते आणि Reva ही अर्थाला घेऊन उभी असते आणि त्या गाडीच्या सर्व पाणी हे अर्थाच्या अंगावर उडणार असते. rama धावतच येते आणि अर्थाच्या अंगावर आपला पदर टाकते आणि सर्व पाणी ते उडालेले आपल्या अंगावर घेते. तर Reva म्हणते की rama तू काय करतेस येथे? मान्य आहे की तू अर्थाला आजपर्यंत सांभाळले त्याबद्दल thank you, पण आता मी तिची आई आहे. तर रमाला खूप वाईट वाटते आणि एका ठिकाणी टपरीवर rama आणि भूषण चहा घेत असतात. तेवढ्यात Akshay रमाला शोधत तेथे येतो. Akshay रमाला पाहून विचारतो की काय ग rama, तू येथे काय करतेस? तर rama रडतच म्हणते की Reva अर्थाला घेऊन डॉक्टरांकडे आली होती म्हणून मी आले. तेव्हा Akshay फक्त रमाकडे पाहत असतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.